माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, नमस्कार. एखादी व्यक्ती आपल्या कितीही जवळची असली किंवा आपल्या कितीही विश्वासार्ह असली तरी कुठलाही कागदपत्र किंवा कुठलाही दस्त हा वाचल्याशिवाय, समजून घेतल्याशिवाय आणि आपल्याला त्यातला मजकूर समजत नसेल तर दुसऱ्याकडून वाचून आणि समजून घेतल्याशिवाय त्याच्यावर सही किंवा अंगठा करू नये. त्यामुळे कोणीही कितीही घाई गडबडीत आणि खूपच गडबड आहे असं म्हणून जरी तो कागद किंवा दस्त घेऊन आला तरी त्यावर व्यवस्थित वाचल्याशिवाय आणि मजकूर समजून घेतल्याशिवाय त्याच्यावर सही करू नये. आणि व्यवस्थित वाचून समजून सही केली, अंगठा केला तर भविष्यात तुम्हाला कायदेशीर अडचणी निर्माण होणार नाहीत किंवा कोर्टाची पायरी चढावी लागणार नाही. हक्कसोडपत्र म्हणजे काय? तर हक्कसोडपत्राला दुसरा एक मराठी शब्द आहे, तो म्हणजे त्यागपत्र. एखादा सहहिस्सेदार हा त्याच्या नावावर असलेली प्रॉपर्टीवरील हक्क इतर सहहिस्सेदाराच्या नावे आपला स्वतःचा हक्क त्या प्रॉपर्टीवरून सोडतो, म्हणजेच तो हक्क सोडपत्र करतो. आता हे हक्क सोडपत्र सर्वात जास्त बहीण आणि भावांमध्ये लोकप्रिय आहे, ज्याच्यामध्ये शक्यतो नव्याण्णव टक्के बहिणी हा भावासाठी हक्क सोडपत्र करून देत असतात. आता हक्क सोडपत्र तयार करण्यासाठी महत्त्वाच्या गोष्टी कोणत्या आहेत? तर हक्क सोडपत्र करणारा व हक्क सोडपत्र स्वीकारणारा दोन्ही सहहिस्सेदारांची पूर्ण नावे, वय, पत्ता, म्हणजेच आधार कार्ड व आपल्या आधार कार्डमध्ये नमूद असेल त्या सर्व गोष्टी आधार कार्ड सहित. आणि नंबर दोन, ज्या मिळकतीचे हक्क सोडपत्र करणार आहेत त्या मिळकतीचे, त्या प्रॉपर्टीचे संपूर्ण वर्णन चतुर्सीमा सहित आणि त्या प्रॉपर्टीचा सातबारा उतारा किंवा घराचा उतारा किंवा मिळकतीचा जो काही उतारा असेल तो. नंबर तीन, हक्क सोडपत्र करताना त्याबद्दल समजा मोबदला घेणार असेल तर त्याबद्दलचा उल्लेख त्या हक्क सोडपत्रामध्ये केला पाहिजे. आणि जरी त्या हक्क सोडपत्राबदलात मोबदला घेणार नसतील तरीही त्याचा उल्लेख हक्क सोडपत्रात करणं आवश्यक असतं. त्यामुळे भविष्यात अडचणी निर्माण होत नाहीत. आणि हक्क सोडपत्रासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोन साक्षीदार असणं आवश्यक असतं. आता कसं असतंय, जेव्हा आपण हक्क सोडपत्र करणार असतो त्याच्या आदल्या दिवशी आपण व्यवस्थित ते हक्क सोडपत्राचा ड्राफ्ट एखाद्या कोऱ्या कागदावर तर तयार करून घेतला आणि तो हक्क सोडपत्र करून देणार आणि करून घेणार या दोघांनी व्यवस्थित वाचला तर त्या कच्च्या ड्राफ्टमध्ये तुम्ही बदल करू शकता आणि त्या कच्च्या ड्राफ्टमध्ये तुम्हाला हवा तो आवश्यक मजकूर समाविष्ट करू शकता. त्यामुळे ज्या दिवशी दस्त करायची वेळ येईल, ज्या दिवशी दस्त करायची तारीख असेल त्या दिवशी तुम्हाला वाद होणार नाही किंवा तुमच्यामध्ये मतभेद होणार नाही. ज्या दिवशी आपला दस्त होत असतो त्या दिवशी एवढी गडबड असते आणि दस्त कार्यालयात एवढी गड गर्दी असते की त्या दिवशी आपल्याला इतका सर्व वाचायला, इतका सर्व मजकूर नमूद करायला वेळ नसतो. आणि मग पुन्हा तो दस्त करून झाल्यानंतर तो जेव्हा दस्त आपल्या हातात येतो त्यावेळेस दस्त करून घेणाऱ्यालाही आणि दस्त करून देणाऱ्यालाही असं वाटायला नको की ह्यामध्ये प्रॉपर्टीचं वर्णन अपुरं राहिलं किंवा आमची माहिती अपुरी घातली किंवा आमच्या काही अटी आणि शर्ती होत्या त्यात त्यात नमूद केल्या नाही, अशी अडचण होऊ नये आणि तुम्ही दस्त करण्यासाठी जो पैसा घातलाय तो वाया जाऊ नये म्हणून दस्त करण्याच्या आधी आदल्या दिवशी तो कच्चा ड्राफ्ट तयार करून व्यवस्थित वाचून घेतला पाहिजे. हक्क सोडपत्र करण्यासाठी स्टॅम्प द्यावा लागतो का? तर हा, हक्क सोडपत्र तयार करण्यासाठी मालमत्तेच्या मूल्यांकनानुसार त्याचा स्टॅम्प द्यावा लागतो. आता राज्य शासनाने जो दर ठरवला असेल त्यानुसार आपल्याला ती स्टॅम्प ड्युटी भरावी लागते. आता ज्यांना कायद्याच्या अभ्यासामध्ये इंटरेस्ट आहे किंवा कायदेशीर माहिती जाणून घेण्यास आवश्यक असे वाटत असेल तर त्यांच्यासाठी Transfer of property act अठराशे ब्याऐंशीच्या कलम पाच व सहानुसार मालमत्ता हस्तांतर करता येतं आणि भारतीय नोंदणी कायदा कलम सतरानुसार हक्कसोड पत्र रजिस्ट्रेशन करणं आवश्यक आणि अनिवार्य असतं. म्हणजेच कोऱ्या कागदावर कधीही हक्कसोड पत्र करू नये, कारण भविष्यात पुन्हा तुमच्या पुढच्या पिढीला त्याची अडचण होऊ शकते. आणि शक्यतो माझ्या अनुभवानुसार कोऱ्या कागदावर केलेलं हक्कसोड पत्र जर का तुम्ही तलाठी यांच्याकडे घेऊन गेला, सर्कल यांच्याकडे घेऊन गेला तर तेही त्याची नोंदणी घालायला, त्याची सातबारा सदरी नोंदणी करायला, फेरफार करायला टाळाटाळ करतात किंवा नकार देतात. त्यामुळे शक्यतो शंभर टक्के रजिस्ट्रेशन केलेला म्हणजे दुय्यम निबंधक कार्यालयात जाऊन रजिस्टर केलेलंच हक्कसोडपत्र घ्यावं. म्हणजे ते हक्कसोडपत्र झाल्यानंतर तुम्ही ते हक्कसोडपत्र तलाठी यांच्याकडे अर्ज करून देऊ शकता व त्यानुसार त्याचा फेरफार होऊन सातबारा सदरी नाव लागतं आणि तुमच्या इतर सहहिस्सेदारांची नावं त्यामध्ये कमी होतात. ज्यांनी तुम्हाला हक्कसोडपत्र करून दिलं आहे त्यांची नावं त्यातून कमी होतात आणि त्यांचा असा तो वेगळा फेरफार तयार होतो. आता पूर्वीच्या काळात आपल्या आजोबांनी किंवा वडिलांनी त्यांच्या बहिणींकडून हक्कसोडपत्र करून घेतलं असेल हे कसं शोधून काढायचं? तर सात जुने सातबारा काढले की जुन्या सातबारावर जुने फेरफार नंबर असतात, त्या फेरफारवरून ते फेरफार काढले की त्याच्यावर उल्लेख असतो. समजा त्या बहिणींची नावं कमी झाली असतील, त्याच्यावर गाठ मारली असेल तर ह्याच्यावरून लक्षात येतं की या बहिणींची नावं कशामुळे कमी झाली असतील. हक्कसोडपत्र दिल्यामुळे जर का ह्यांची नावं कमी झाली असतील तर तुम्हाला ते माहितीसाठी उपयुक्त ठरतं. आणि त्या फेरफारमध्ये त्या जो दस्त झाला असेल, हक्कसोडपत्राचा जो दस्त झाला असेल त्याचा तो दस्त क्रमांकाचा उल्लेख असतो. त्यानुसार तुम्ही तो दस्त क्रमांकच्या साहाय्याने रजिस्टरमधून तो दस्त काढून घेऊ शकता आणि भविष्यात तुम्हाला काही कायदेशीर अडचणी निर्माण झाल्यास तुम्हाला तो हक्कसोडपत्र जो पूर्वी तुमच्या आत्यांनी किंवा तुमच्या आजोबांच्या बहिणींनी केला असेल तर त्याचा उपयोग तुम्हाला तो होऊ शकतो. म्हणून जुनी कागदही काढून ठेवली पाहिजेत आणि जपून ठेवली पाहिजेत.
ज्या सहहिस्सेदाराने हक्क सोडपत्र केलं असेल आणि त्याला परत वाटत असेल की आता हे हक्क सोडपत्र रद्द करून घ्यायचं आहे, मला मला हे हक्क सोडपत्र नकोय, मी उगाचच केलं असं त्याला वाटत असेल तर त्याने हक्क सोडपत्र रद्द कसं करायचं? तर हक्क सोडपत्र हे अवैध आहे, बेकायदेशीर आहे असं जाहीर होऊन मिळण्यासाठी आणि त्या मालमत्तेवर परत अधिकार मिळावा अशी मागणी करण्याचा दावा आपण दिवाणी कोर्टात दाखल करू शकतो. आणि हक्क सोडपत्र केल्यानंतर तीन वर्षाच्या आत हा दावा करावा लागतो असं लिमिटेशन ॲक्ट कायदा सांगतो. पण जर का तीन वर्षापेक्षा जास्त दिवस झाले असतील तर त्याची तुम्हाला कारणे नमूद करावी लागतील की तुम्हाला दावा दाखल करायला इतका उशीर, इतका विलंब का झाला. तसेच आता महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे कसं, कोर्टात त्यांना काय सिद्ध करावं लागेल, एकतर खोटी माहिती देऊन, मानसिक व शारीरिक स्थितीत दबाव टाकून, हक्कसोडपत्राचा अर्थ नीट समजावून सांगितला नाही, चुकीची माहिती देऊन, दिशाभूल करून हक्कसोडपत्र तयार केल्याची कोर्टात तुम्हाला पुराव्यानिशी हे सिद्ध करावं लागतं. ह्याची जबाबदारी ज्या व्यक्तीने हक्कसोडपत्र केलं आहे त्या व्यक्तीवर ती जबाबदारी राहते की हे सर्व त्याने सिद्ध करायचं आहे. अशा प्रकारे आपण आजच्या भागात हक्कसोडपत्र म्हणजे काय त्याबाबत ते कायदेशीर माहिती व हक्कसोडपत्र जर का रद्द करायचे असेल तर त्यासाठी काय करावे लागतील याबाबतची माहिती जाणून घेतली. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. ती व्हॉट्सअप नंबर देत आहे, हा केवळ माझा व्हॉट्सअप नंबर आहे. योग्य कायदेशीर माहितीसाठी व सल्ल्यासाठी कॉल बुक करू शकता. सल्ला फी आकारला जाईल.